नमस्कार, मी Ujvala. बऱ्याच वेळा आपल्याला बट्टी खावीशी वाटते किंवा आपल्याकडे अचानक पाहुणे येतात तेव्हा बट्टी करायची असते आणि नेमके आपले घरातले बट्टीचे पीठ संपलेले असते. अशा वेळेस अगदी पोळीसाठी आपण जे गव्हाचे पीठ वापरतो त्या पिठापासूनच मी ही बट्टी करून दाखवली आहे. त्यासाठीच हा खास व्हिडिओ. बट्टी एकदम मस्त खमंग खुसखुशीत झालेली आहे आणि त्याचे पुडं किंवा थर बघू शकता किती छान आणि मस्त झालेले आहे ते. आणि अगदी सोप्या पद्धतीने बट्टी मी केलेली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. सर्वात पहिले पिठामध्ये घालायचा मसाला तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप घेतली. आता याची जाडसर भरड तयार करून घेऊ. मस्त अशी जाडसर भरड तयार झालेली आहे. ही भरड आपण पिठामध्ये टाकली की पिठाची चव खूप छान आणि मस्त लागते. यात पुन्हा 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर कुस्करून तोही टाकून देऊ यामध्ये. अर्धा चमचा हळद घ्यायची. हळदीमुळे बट्टीला छान असा कलर येतो. आता यामध्ये 1 वाटी गरम पाणी टाकून द्यायचं. बाजूच्या गॅसवर मी 2-4 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये हा सर्व मसाला छान मिक्स करायचा. नंतर अर्धी वाटी दही घेतलं. दही रूम टेम्परेचरवरचं घ्या किंवा थंड घ्या, कोणतंही घेऊ शकता, कारण आपण ऑलरेडी गरम पाणी घातलेले आहे त्यामुळे त्याचा काही फरक पडत नाही. दहीसुद्धा यामध्ये मिक्स केलं की त्याच वाटीने नंतर 1 वाटी रवा घेतला. रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, कारण गरम पाण्यामध्ये तो छान असा मिक्स होऊन जातो. नंतर यामध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं मी. डाळीच्या पिठामुळे बट्टीला छान असा खमंगपणा येतो. डाळीचं पीठही मिक्स झालं की नंतर यामध्ये मी मोठ्या चमच्याने 3-1 चमचे तूप टाकून घेते. तूप वितळायची गरज नाही आहे, कारण आपण पुन्हा यामध्ये कोमट पाणी घालणार आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. सुरुवातीला जे गरम पाणी केलेलं होतं हे बाकीचे कामं करेपर्यंत ते पाणी थोडंसं कोमट होतं, त्यातलंच 1 वाटी पाणी यामध्ये मी घेतलं. नंतर हे सर्व साहित्य पुन्हा मिक्स केले. त्यात आता चवीनुसार मीठ घ्यायचे. 4 वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे आपल्याला, त्या अंदाजाने मीठ घेतले. छोटा पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घेतला. खाण्याचा सोडा दह्यामुळे ॲक्टिवेट होतो आणि बट्टी मस्त खमंग खुसखुशीत होते. पण खाण्याचा सोडा जास्तही नाही टाकायचा, त्यामुळे बट्टी तेलकट होण्याची शक्यता राहते. आता यामध्ये ज्या वाटीने बाकीचे साहित्य मोजले त्याच वाटीने गव्हाचे पीठ मोजून घ्यायचे आणि पोळीसाठी आपण घरात रेग्युलर जे गव्हाचे पीठ वापरतो तेच पीठ घेतले. पीठ चाळणीने चाळून घ्यायचे, त्यामुळे मी चाळणीत टाकून घेते. आता तुम्ही जाड बारीक कोणतीही चाळणी घेऊ शकता, त्याने काही विशेष फरक पडत नाही. पीठ चाळून घेतले की पीठ भिजवून घ्यायचे आहे आणि पीठ भिजवत असताना कोमटच पाणी वापरा अशी काही नाही आहे, रूम टेम्परेचरवरचे पाणी वापरू शकता. आता मी यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून हे घट्टसर पीठ मळून घेते.
आपल्याला पोळीसाठी जसे पीठ लागते त्यापेक्षा किंचित घट्टसर पीठ मळून घ्यायचे. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे पीठ मळल्या गेलेलं आहे. आता याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही, कारण रवा आपण सुरुवातीलाच पाण्यात टाकलेला होता, त्यामुळे तो छान असा भिजला गेलेला आहे. लगेच आता याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. मी पोळपाटावर जसा आपण पोळीला उंडा घेतो तसा गोल करून उंडा घेतला, फक्त त्याची घडी वगैरे नाही घालायची, तर साधा गोल उंडा केला, कोरड्या पिठात डुबून घेतला, याची पतली पोळी लाटून घ्यायची. उलटून पालटून दोन्ही बाजूने मस्त हे लाटून घेऊ आणि जेवढी पतली जेवढी मोठी लाटता येईल तेवढी मोठी लाटून घेऊ. हे बघा, मस्त पोळपाट भरून पतली पोळी लाटून घेतली. लाटत असताना जास्त पिठाचाही वापर केलेला नाहीये, घट्ट पीठ मळल्यामुळं. आता ही पोळी मी ताटात टाकून देते आणि अशाच पद्धतीने आणखीन 2-3 लाटून घेते. मी या ठिकाणी 3 पोळ्या पोळपाट भरून भरून लाटलेल्या आहे, त्यामुळे एकसारख्या मापाच्या झाल्या त्या. आता याला तेल लावून घ्यायचं, सर्व पोळीला तेल लावून घेते. त्यानंतर यावरती आता दुसरी पोळी टाकून द्यायची. मी याचा रोल बनवणार आहे आणि तो रोल उकडून घेऊन त्याची बट्टी करणार आहे. तुमच्या लक्षात आलेच असेल आतापर्यंत. आता याला सुद्धा छान तेल लावून घ्यायचं. आता 2 पोळीचा जर रोल केला तर तो फार छोटा होतो, त्याची छान असे थर येत नाही, घडी पडत म्हणजे आपण जी घडीची बट्टी म्हणतो तसे थर येत नाही त्याला. आणि 4 पोळीचा केला तर तो खूप मोठा होतो, आतपर्यंत उकडायला वेळ लागतो, म्हणून मी 3 पोळीचाच करून घेते नेहमी. आता याला छान असे तेल लावून घेतले की नंतर याचा रोल बनवायचा आहे आपल्याला. प्रत्येक थरावरती तेल लावून घेतल्यामुळं नंतर पुढं सुटायला याची मदत होते आणि छान अशी बट्टी खुसखुशीत खमंग तयार होते. असा रोल तयार करून घेतला घट्टसर की नंतर याच्या आजूबाजूचा जो भाग आहे तो काढून टाकायचा कट करून, म्हणजे एकसारखी बट्टीचा जो रोल आहे तो तयार होतो, कुठे छोटे कुठे मोठे होत नाही. आता याला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे उकडताना ते एकमेकाला चिटकत नाही, ज्या चाळणीवर किंवा जाळीवर आपल्याला ठेवायचं आहे त्यालाही चिटकत नाही. याचे शेवटचं जे टोक आहे तो थोडेसे किंचित मिटून घेतले. अशाच पद्धतीने मी ऑलरेडी एक रोल तयार करून घेतलेला होता, आणखीन एक रोल बसेल या प्लेटमध्ये आणि पिठापासूनही तयार होईल. मी आता आणखीन एक रोल अशाच पद्धतीने तयार करून घेते. 3-3 पोळीचे मी एक 3 रोल तयार करून घेतले. तेवढ्या पिठापासून हे 3 रोल तयार झाले आणि 2 पोळ्याचं पीठ उरलेलं आहे, त्याचाही छोटा रोल होऊ शकतो, पण मला मात्र त्याची पोळी लाटून त्याला असे टोचा मारून तव्यावरती एकदम मंद गॅसवरती खाकऱ्यासारखी ती भाजून घ्यायची आहे. मी आता हे उकडायला म्हणजेच पाण्यावरती वाफेवरती उकळण्यासाठी ठेवून देते. कढईमध्ये पाण्याला उकळी आलेली त्यावरती चाळणी ठेवून देते आणि फुल गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून जवळपास 10 ते 12 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. आणि यातून वाफ निघून जाऊ नये म्हणून यावर काहीतरी ओझे ठेवायचे. आता याचं झाकण जे आहे ते चंबूसारखं आहे म्हणून मी खलबत्ता ठेवून देते. तुम्ही पोळपाट वगैरे ठेवू शकता सपाट झाकण असेल तर.
जवळपास 12 मिनटं झाले, फुल गॅसवरती वाफेवर आपण रोल उकडण्यासाठी ठेवून दिलेले होते. बघा मस्त टम्म फुगलेले आहे आणि पहिले रोल बघा बाजूला कोपऱ्यात दिसत असेल किती छोटे येते आणि हे बघा किती मस्त टम्म फुगलेले आहे. आता आतपर्यंत शिजले की नाही हे पाहण्यासाठी चाकू घालून बघायचा. चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे छान असे शिजलेले आहे. चाकू जर क्लीन निघाला नाही तर पुन्हा डबल झाकण ठेवून 2-4 मिनटं वाफवून घ्यायचे. आता गॅस बंद करते आणि प्लेट खाली घेते. आता हे रोल थंड होत आहे तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेऊ. हे लगेच गरम गरम नाही कापायचे. 2 टेबलस्पून तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घेतले. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आणि 2-3 मिरच्या बारीक चिरून त्याही त्यात टाकल्या. आता मीडियम गॅसवरती हे सर्व साहित्य छान असं परतून घेऊ. 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त परतवल्या गेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घ्यायची आणि लसूण अद्रकच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत ही परतून घेऊ. गॅस कमी करून घेतला की यामध्ये पावडर मसाले टाकायचे. 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलं, त्यामुळे छान अशी तर्री येते. तुम्ही तर्रीसाठी जे वापरत असाल ते घ्या. 1 चमचा लाल तिखट घेतले रेग्युलरचे. तुम्ही तिखट कसे खाता किंवा तुमचे तिखट कोणते आहे त्यानुसार घेऊ शकता. अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद टाकून घेतली. आता यात 2 चमचे सांबार मसाला टाकायचा. मी हा सांबार मसाला घरीच बनवलेला आहे. बाहेरचा भेसळयुक्त आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी शुद्ध पद्धतीने बनवू शकता. करायला अतिशय सोपा आहे. व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणी टाकून घेते मी. थोडीशी चिंच आणि गूळ भिजत घातलेला होता. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतली. आता मीडियम गॅसवरती या सर्व साहित्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. झटपट वरण तयार होतं, चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. आता यामध्ये जे वरण शिजवून आणि घोटून घेतलेलं होतं ते घ्यायचं आणि हे सर्व साहित्य छान एकत्र करून मस्त अशी याला उकळी येऊ द्यायची. पण हे वरण अजून घट्ट आहे, याला थोडंसं पतलं करायचं, त्यासाठी यात पाणी टाकून देते, कारण बट्टीसोबत शक्यतो पतले वरणच छान लागते. आता तुम्हाला किती घट्ट किती पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही ते पाणी टाकून ॲडजस्टमेंट करू शकता. यामध्ये मी एवढं पाणी टाकून दिलं आणि इतकं पतलं केलेलं आहे. यात आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि बाजूच्या गॅसवरती याला उकळी येण्यासाठी ठेवून देते आणि इकडं आता बट्टी तळायला घेते. वरणाला फोडणी देईपर्यंत हे जे रोल आहे बट्टीचे हे थंड होतात, ते मी आता काढून घेते आणि कट करून घेते. आता हे रोल कट करून बट्टी तयार करून घ्यायची. असे सरळ कट करून मस्त असे त्याचे थर दिसतात. पण असं जर तुम्हाला आवडत नसेल, छोटी छोटी आकार येत असेल त्याचा, तर तिरक्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. हे बघा एकदम छान आणि मस्त हे बट्टी तयार झालेली आहे. आता तिरकी पद्धत कशी, चाकू थोडासा तिरका करायचा आणि अशा पद्धतीने एकदा बाजूचं काढून घेतलं की नंतर हे बघा अशी तिरक्या पद्धतीने बट्टी कट करायची. आता बट्टीचा आकार जो आहे तो थोडासा लंबा होतो आणि छान अशी बट्टी दिसायलाही छान दिसते. आणि याच्यातले थर जे आहेत ते मात्र तेवढेच राहतात, फक्त तिरकं कट केल्यानं थोडासा मोठा आकार वाटतो.
कढईत मी ऑलरेडी तेल ठेवलेलं होतं तापायला. तेल तापलेलं आहे आणि मिडियम तापलेल्या तेलामध्येच बट्टी तळायची आणि मिडियम गॅसवरच तळायची. फुल गॅसवर तळायला गेलं तर बट्टी जळून जाईल, आतमध्ये कच्ची राहील आणि थंड तेलामध्ये कमी गॅसवर तळली तर तेलकट होईल. कढईत बसतील एवढ्या बट्ट्या टाकून दिल्या. थोडासा फेस कमी झाला की नंतर उलटून घ्यायच्या. उलटून पालटून दोन्ही बाजूने मस्त खमंग खुसखुशीत गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतली आणि मीडियम गॅसवर तळल्यामुळं आतपर्यंत तळल्या जाते, त्यामुळे याची चव खूप छान आणि मस्त खमंग खुसखुशीत लागते. थोडीशी तिरकस कट केलेली बट्टी तळून घेतली. दोन्हीच्या चवमध्ये नाही फरक, फक्त दिसण्यामध्ये फरक होतो. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी अचानक कधीही मनात आले तरी आपण ही बट्टी करू शकतो, कारण त्यासाठी स्पेशल अशी पीठ लागत नाही. गव्हाचे पीठ तर घरात नेहमी असते, त्यामुळं कधीही करू शकतो आपण ही बट्टी. एकदम छान आणि मस्त चविष्ट रुचकर खमंग खुसखुशीत बट्टी तयार आहे. मी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने बट्टीची रेसिपी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्हाला काही शंका असेल, काही समजले नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. बट्टी बघा अगदी दोन बोटाने चुरता येते, इतकी मस्त खमंग खुसखुशीत झालेली आहे. बट्टी शक्यतो खाताना नेहमी अशी चुरून त्यावर वरण टाकूनच खायची, त्यामुळे त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.